गारगोटीत श्रीराम भक्तांच्या अभूतपूर्व प्रतिसादात गीत रामायण कार्यक्रम संपन्न. अयोध्या येथील प्रभू श्रीरामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त भुदरगड तालुक्यातील गारगोटी शहरांमध्ये मंजुनाथ बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्थेच्या शिवगंधार मराठी वाद्यवृंदाचा गीत रामायण हा सुश्राव्य कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील, राज्यसभा खासदार धनंजय महाडिक, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम संपन्न झाला. श्रीराम लल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर सोमवारी गारगोटीसह भुदरगड तालुक्यामध्ये विविध कार्यक्रम संपन्न झाले. गावागावांमध्ये राममय वातावरण निर्माण झालेले होते. अनेक गावांमध्ये शोभायात्रा, मंदिरामध्ये भजन, महाआरती, दीपोत्सव, महाप्रसाद असे कार्यक्रम संपन्न झाले आणि संध्याकाळी सहा वाजता गारगोटीच्या ऐतिहासिक क्रांतिसिंह नाना पाटील व्यासपीठावर गीत रामायणाचा कार्यक्रम संपन्न झाला. कोल्हापुरातील प्रथितयश अशा शिवगंधार मराठी वाद्यवृंदाच्या कलाकारांनी हा कार्यक्रम सादर केला. रामायणातील अनेक प्रसंग गीतांच्या माध्यमातून सादर करत या कलाकारांनी अक्षरशः रामायण रसिकांच्या डोळ्यासमोर उभे केले. रामजन्मकाळ, रामसीतेचे स्वयंवर, रामाचा वनवास, वनवास काळातील रामाला आलेल्या अडचणी, शूर्पणखेचे गर्वहरण, हनुमानाचे लंकादहन, समुद्रावरचे सेतुबंधन, राम रावणाचे युद्ध, रावणवध असे अनेक प्रसंग निवेदन आणि गीतेच्या माध्यमातून कलाकारांनी उत्तमरित्या सादर केले. हभप बाबूराव केसरकर यांच्या रसाळवाणीने रामायणाचा एक एक प्रसंग डोळ्यासमोर उभा राहत होता. गायक संगीतकार शिवराज पाटील, गायिका पूजा पाटील, रुचा गावंदे, सुधीर जोशी, निनाद खाडीलकर यांनी आपल्या उत्तम आवाजातून रामायण नजरेसमोर उभे केले. तर नरेंद्र पाटील तबला, अमोल राबाडे बासरी, ओंकार सुतार synthesiser, Sachin Panhalkar side rhythm यांनी या गीतांना उत्कृष्ट साथसंगत करत या कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रारंभी आमदार प्रकाश आबिटकर व भाजपाचे जिल्हा संघटन मंत्री नाथाजी पाटील यांच्या शुभहस्ते रामाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवच्या कार सेवेमध्ये अयोध्यामध्ये आपले योगदान देणाऱ्या रामचंद्र पुंडलिक भाटे वेंगरुळ व महेश देसाई यांचा सत्कार आमदार आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अल्केश कांदळकर, गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे, दत्ताजीराव उगले, अभिजित खोत, संजय मालंडकर, सुधीर पाटील, आबासो पावले, गारगोटीचे उपसरपंच सागर शिंदे, नामदेव चौगुले, राहुल चौगुले, रणजित आडके, सुनील तेली, आकुर्डेचे माजी उपसरपंच प्रकाश पाटील, अशोकराव भांदिगरे, सचिन देसाई, अनंतराव डोंगरकर, मिलिंद ताम्हणकर, संतोष पाटील, आनंदराव रेडेकर, अमोल पाटील, विक्रम पवार, पी एस कांबळे, प्रताप पाटील, रामभाऊ डेळेकर, विलास बेलेकर, सम्राट मोरे, मोहन सूर्यवंशी, राहुल जाधव, बाजीराव देसाई, अजित देसाई, एम डी देसाई यांच्यासह श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी स्वागत एस के पाटील यांनी केले, तर आभार रणजित आडके यांनी मानले. Dudhsakhar News nine साठी संपादक महेश पाटील.